नमस्कार गेल्या दहा ते बारा वर्षामध्ये भारतामध्ये जे काही राजकारण सुरू आहे ते संविधान आणि लोकशाही संपवणं राजकारण सुरू आहे विरोधी पक्ष संपवण्याचं राजकारण या देशामध्ये सध्याला सुरू आहे लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष जिवंत असणं आवश्यक असतं जर लोकशाहीमध्ये विरोधी पक्षच नसेल तर लोकशाही राहू शकत नाही जिवंत राहू शकत नाही केंद्रामधलं राजकारण असेल महाराष्ट्राचं राजकारण असेल नगरपालिका महानगरपालिकेचं राजकारण असेल साम दाम दंडभेद म्हणजे साम दाम दंडभेदचा अर्ज सा, साम म्हणजे समजावून सांगा दाम म्हणजे पैसे द्या दंड म्हणजे शिक्षा करा जेलमेट टाका ईडीची सीबीआयची इन्कम टॅक्सची भीती दाखवा भेद म्हणजे फुटपाडा दाम दंड भेदाचं राजकारण त्यापेक्षा आणखीन पुढे काय काही गोष्टी गेलेल्या आहेत की काही कुठल्याही प्रकारचे आमिष दाखवून विरोधी पक्ष आपल्याबरोबर घ्यायचा किंवा त्याच्याबरोबरचे कार्यकर्ते विरोधी पक्षातले पक्षा कार्यकर्ते पदाधिकारी आपल्याबरोबर घ्यायचे अशा प्रकारचं राजकारण या देशामध्ये सुरू आहे आणि देशाला देशा खास करून ज्या समस्या निर्माण झाल्या देशामध्ये बेरोजगारीच्या शिक्षणाच्या याच्या संदर्भामध्ये सत्ताधारी पक्ष अजिबात बोलायला तयार नाही त्या पार्श्वभूमीवरती आता नगरपालिका महानगरपालिकाच्या निवडणुका झाल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या आहेत जर इथं वेळीच रोखलं नाही तर दोन हजार एकोणतीस ला निवडणूक होईल की नाही शंका आहे जे काही ज्या प्रकारे काही बिनविरोध निवडणुका झाल्या सहासष्ट नगरसेवक त्यातले चाळीस पंचेचाळीस भाजपचे नगरसेवक निवडून आले बिनविरोध असं होऊ शकत नाही पण सध्याला त्या दे गोष्टी सुरू आहेत ईव्हीएमचं माध्यम असेल डुप्लिकेट हाताला शाही लावायचं असेल मतदार याद्यामध्ये बाहेरचे मतदार असतील या सगळ्या प्रकारे लोकांना मतदारांना पैसे वाटप असतील कोणाला मिक्सर असेल किंवा काही वाटपायचे साड्या वाटप कुठं काय करायचं आणि त्या माध्यमातून निवडणुका जिंकायच्या हे सत्ताधारी पक्षाला का करावं लागत आहे कारण त्यांच्याकडं उठव नाही मतदार नाही ना जन्मत नाही जन्मत असतं तर त्यांना ह्या गोष्टी कराव्या लागल्या लागल्या नसत्या त्यांच्याकडं जनमताच समर्थन असतं त्या लोकांना ह्या गोष्टी कराव्या लागल्या नसत्या त्यांना हे समर्थन चुकीच्या वाईट बेकायदेशीर मार्गानं घ्यावं हो लागतंय याचा अर्थ त्यांना या, या देशामध्ये संविधान कायदा लोकशाही काही मान्य नाही आता एकशे एवढची संधी आहे झेडपी पंचायत समितीमध्ये सर्वसामान्य लोकांना ग्रामीण भागातल्या लोकांना त्यांनी ह्या गोष्टी रो, रोखल्या पाहिजेत आणि रोखण्याची शेवटची संधी आहे तो होणारच होता ते मला नगरपालिका निवडणुकीच्या अगोदरच गोष्टी त्याची माहिती होती आणि माझ्या जर तुम्ही जुन्या मुलाखती काढल्यात तर मा मी असं बोललो की माझ्या मनामध्ये काही शंका आहेत आणि त्या शंका दूर केल्याशिवाय मी काम करू शकत नाही त्या शंका खऱ्या ठरल्या काल फक्त त्यावेळेस ख लोकांना समजलं नसेल मी त्यावेळेस एक दोन महिन्यापूर्वी बोललेलो काल त्या गोष्टी सत्यामध्ये आल्या महानगरपालिकांच्या निवडणुका झाल्या तर यामध्ये ईव्हीएम मध्ये कोणालाही मत दिलं तर ते कमळाचे नाईक लागत आरोप करण्यात आले चॅनलवरती बातम्या आल्या त्यानंतर काही मशीन होते जे सील केल्या होत्या सकाळी होती एक ते दुसरेच नंबर होते तर त्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकामध्ये असं होऊ शकतं का झालं तर आपल्या पक्षाची भूमिका कसं आहे की होतंय तर सगळीकडं ते मागच्या लोहारचा उदापासून हे प्रकार ज्यादा वाढायला लागले मग ते बिहारचं इलेक्शन असेल युपीचे इलेक्शन असेल महाराष्ट्रातल्या मागच्या वेळच्या महानगरपालिका असतील पुण्याची असेल खास करून तिथं मोर्चे निघाले होते मागच्या निवडणुकीनंतर दोन हजार सतराला ईव च्या वर्धामध्ये मग तसं काहीच होत नाही म्हणजे पुढे काहीच होत नाही त्याचं म्हणलं की जे सत्ताधारी पक्ष आहे

याचा अर्थ कुठं आयडियलॉजी बरोबर कुणी तोडजोड केली असं काय होत नाही आणि साहेब जो निर्णय घेतील तो सर्व कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना मान्य असला पाहिजे तो आम्हाला मान्य आहे पवार साहेबांच्या पक्षाच पक्षाचं जे वोटर आहे किंवा हर्षंद पाटील साहेबांना जी मतं पडली ती एक लाख मतं पडली जवळजवळ एक लाख मतं म्हणजे काही कमी मतं नाहीत त्या आधारे निर्णय झाले पाहिजेत फॉर्म्युला त्या आधारे ठरला पाहिजे आणि शेवटी फॉर्म्युलाला बी काही महत्व नाही पवारसाहेब जो निर्णय घेतील तो सर्वांना मान्य असला पाहिजे पवार पवारसाहेब असे एकमेव व्यक्ती आहेत की भारतामध्ये की त्यांना लोकशाही संविधान याची जाणीव आहे किंवा पुरोगाम्या चळवळीची जाणीव आहे फुलेश आंबेडकरां विचारची जाणीव आहे त्यामध्ये व्यक्तिगत इगो अहंकार कोणी ठेवायची गरज नाही आणि ह्यामुळंच आज जे भाजप सत्तेवर आहे त्याचं हे कारण आहे की बहुजन समाजातल्या नेत्यांनी ने व्यक्तिगत इगो किंवा व्यक्तिगत अडचणीला प्राधान्य दिलं आणि त्यामुळे आज भाजप सत्तेवर आहे तेही एक कारण भाजपच्या सत्तेचं आहे त्याचा फायदा किंवा त्याचा गैरफायदा भाजपने आर एस घेतला ज्या वेळेस आमचे नेते सगळेच पवारसाहेबांच्या आदेशानुसार काम करतील त्यावेळेस भाजप इथे जिंकून जेवू शकत नाही महाराष्ट्रामध्ये देशामध्ये त्यामुळे फॉर्म्युला वगैरे जो आहे तो महत्वाचा मुद्दा नाही आयडियोलॉजी वाचवणं संविधान वाचवणं हा महत्वाचा मुद्दा आहे हर्षे कधी एकमेकांच्या विरोधात असतात कधी एकत्र येतात परत देवगावी विरोध येतात परत एकत्र येतात कार्यकर्त्यांनी त्यांचे काय करायचं मी काय सांगतोय की कार्यकर्त्यांना समस्या काय मला नगरपालिकेत नगरसेवक व्हायचे जिल्हा परिषद पंचायत समितीला व्हायचं सदस्य व्हायचे आमदार व्हायचे खासदार व्हायचे किंवा थे, हे काय नाही झालं तर मला एखादा टेंडर मिळायला पाहिजे ठेका मिळायला पाहिजे हे जर तुम्ही असं म्हणाल ह्या मी ह्यांना कार्यकर्ते म्हणत नाही ते हे स्वार्थी लोक आहेत ते लोक मी यांना कार्यकर्ते का म्हणत नाही खरं विषय आहे सर्वसामान्य लोकांचा तुम्ही त्यांचा विचार करत असाल तर या स्वार्थी लोकांना सोडून पंच्याण्णव टक्के अठ्याण्णव टक्के समाज आहे म्हणजे एकशे चाळीस कोटी लो जनतेपैकी एकशे तीस कोटी लोक असे असतील की ज्यांना ह्याच्याशी काही घेण देणार नाही त्या लोकांसाठी काम केलं पाहिजे त्यांनी कार्यकर्त्यांनी काय कार्यकर्त्यांनी काय केलं पाहिजे तू कार्यकर्ता कसं ट्यालाय संघटनेमध्ये पक्षामध्ये पवार साहेबांचा विचार आवडतो किंवा फुले शंभर विचार आवडतोय विचारधारा आवडते म्हणून जर तू काम करत असशील आणि पवार साहेब त्या विचारधारेवर काम करत असेल तर ते ऐकलं पाहिजे ना तुम्हाला जेडपी पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका किंवा नगर काही टेंडर ठेका ह्यासाठी जर काम करत असेल तर तुम्ही कसे लोकांना फसवायचे लोक का, कार्यकर्त्यांनी माझं स्पष्ट मत आहे मी आता समजा म्हणजे मागच्या पंचवीस वर्षामध्ये ह्या गोष्टीसाठी मी आयडियोलजी विचारधारा नाही बदललेली मग तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे कार्यकर्त्यांनी त्यांच्या त्यांच्या पुढच्या पिढ्यांचा विचार केला पाहिजे जो आमच्या पूर्वजांनी विचार केला फुलेंनी शिक्षण चालू केलं बाबासाहेबांनी संविधानामध्ये शिक्षणाचा मूलभूत अधिकार दिला असेल किंवा परत नोकऱ्या दिल्या असतील आरक्षण दिलं असेल त्यांनी त्यांच्या पिढीला काय लाभ झाला नाही त्याचा या पिढ्यांना मागच्या दोन तीन पिढ्यांना लाभ झाला आजच्या वर्तमान पिढीची जबाबदारी आहे की आपल्या पुढच्या पिढ्या कशा सक्षम होतील विज्ञानवादी होतील एक समतेचा स्वत्याचा न्यायाचा बंधुत्वाचा विचार कसा प्रस्थापित होईल यासाठी या पिढ्यांनी काम केलं पाहिजे आजच्या व्यक्तिगत काय मला फायदा होतोय हे माझं होतंय स्वार्थ होतोय माझ्या फॅमिलीला किती फायदा होतोय ह्याच्यापेक्षा याच्यावर जर काम केलं तर देश टिकणार आहे राष्ट्र टिकणार आहे नाहीतर हे आता काय चालू आहे तुम्हाला माहिती आहे देशामध्ये काही काही विक्री चालू आहे देशामधल्या सार्वजनिक उद्योगांची देश विकाय काढलेला आहे सध्याला यांनी राष्ट्रवाद म्हणून भाजपच्या लोकांनी ते महत्वाचं आहे का तुमचा स्वार्थ महत्वाचा आहे मोठ्या नेत्यांनी त्यांची भूमिका बदलावी कार्यकर्त्यांनी त्यांची भूमिका का होत मी पवार साहेबांच्या बद्दल बोलतोय आणि राजकारणामध्ये त्यांनी सत्ता मिळाली पाहिजे आणि सत्तेच्या माध्यमातून काम केलं पाहिजे यासाठी ज्या ऍडजस्टमेंट असतील त्या सोडून सत्ता मिळाल्यानंतर त्यांनी जी काही पॉलिसी राबवली मग ते महिला आरक्षण असेल महिलाचं सबलीकरण असेल शेतकऱ्यांचं सक्षमीकरण असेल किंवा त्यांच्या शेतीपूरक उद्योगाला चालना असेल किंवा आरक्षणाचे विषय असतील नाममंत्राचा विषय असेल किंवा जे काही विचार त्यांनी पॉलिसी निर्णय हे जादा महत्वाचं वाटतं आणि पवारसाहेबांच्या पोटामध्ये किंवा त्यांच्या बरोबर जे कार्यकर्ते यांच्याकडे जर तुम्ही बघून हे करत असाल कर तर तो विषय तसा नसतो नेतृत्वाकडं बघून कार्यकर्त्याने काम केलं पाहिजे आमचा जर पुरोगामी असेल तर आम्ही पुरोगामी म्हणून काम केलं पाहिजे आता लोकल लेवलला हे समस्या त्याच मला सांगितल्या ना की जे काही भाजप सत्तेवर आली त्याचं एक कारण आहे की आमच्या लोकांचा स्वार्थ सर्व म्हणजे पदाधिकाऱ्यांचा स्वार्थ कार्यकर्त्यांचा स्वार्थ याच्यामुळं भाजप सत्तेवर आहे एक त्याच्यापैकी एक कारण आहे कार्यकर्त्यांनी मागणी केली पवारसाहेबांच्याकडे परवा सकाळी आता मी तुम्हाला तत्वज्ञान सांगतोय आणि मीच आग्रह धरला आणि समजा मला नाही उमेदवारी मिळाली आणि मी नाराज ना ना झालो तर मला काय बोलण्याचा अधिकार आहे का ठीक आहे कार्यकर्त्यांनी मागितली मी इच्छुक म्हणून हर्षण पाटील साहेबांना ताईंना आणि पवार साहेबांना सांगितलं पण समजा मला नाही दिली नाही तर नाही दिली मी साहेबांच्या बरोबर किंवा पक्षाबरोबर विचारेवरून एक निष्ठ राहणार दिली तर दिली नाही नाही दिली ह्याचा अर्थ असा नाही की मला दिलीच पाहिजे हा बघ एवढं होईल की महाराष्ट्रामध्ये किंवा तालुक्यामध्ये आणखी ना कार्यकर्त्यांना बळी मिळेल काम करायला पण नाही दिल्यावरती काही मी नाराज होणार नाही मी सांगतोय की नाराज व्हायचं काय विचारेवर काम करायचं मग त्याचा अर्थ म्हणजे लोक सांगे ब्रम्हज्ञान आपण कोर्ट्यापासून असं होईल ना ठीक आहे जे होईल ते होईल सांगितलं ना मी सांगितलं इच्छुक आहे म्हणून पवार साहेबांना ताईंना हर्षन पाटील साहेबांना मी सांगितलं मी इच्छुक आहे म्हणून